अ, नमस्कार सर्वांना. अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारेवाडी नंबर दोन या ठिकाणी लोकसहभागातून विविध कामे चालू आहेत आणि या कामाचा जरा आढावा सर्वांना व्हावं, कोणती कोणती कामे शाळेमध्ये झालेली आहेत हे सर्व कळावं यासाठी हा छोटासा व्हिडिओ केलेला आहे. अ, यामध्ये बघा, लोकसहभागातून विविध कामे करण्यात आली. त्यामध्ये पहिलं जे काम आहे ते म्हणजे ग्राउंड सपाटीकरण. शाळेच्या ग्राउंडचा आकार एकदम वेडावाकडा होता आणि तो सर्व सपाटीकरण करण्यात आलेला आहे. अ, गावातील काही ग्रामस्थ यांच्या मदतीने अ, मग जे सी बी असेल, जवळपास त्र्याऐंशी हजार रुपये जे सी बीचा खर्च असेल, ट्रॅक्टर आहे, मुरुम आहे, असा टोटल सर्व जर खर्च बघितला तर जवळपास एक लाख सत्तर हजार रुपयाचं श्रमदान रूपामध्ये या ठिकाणी काम झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता हा समोरचा परिसर, हा संपूर्ण परिसर जवळपास शंभर ते दीडशे ट्रॅक्टर मुरुम या ठिकाणी टाकून हे सगळं भरून घेतलेलं आहे आणि हे सर्व सपाटीकरण, त्याचबरोबर शाळेच्या पाठीमागील जी बाजू आहे, जवळपास दोन एकर जमीन शाळेला आहे आणि ती जमीनसुद्धा संपूर्ण जे सी बीच्या सहाय्यानं सपाट करून घेण्यात आलेली आहे, लेवलिंग करण्यात आलेलं आहे. आता या जमिनीवर सुद्धा बघा लाल माती टाकण्याचं काम, लाल मुरुम टाकण्याचं काम सुरू आहे. जवळपास दोन लाखापर्यंतचा हा सपाटीकरणाचा खर्च आहे आणि तो या लोकसहभागातून आमचा मोठा उठाव झालेला आहे. त्यानंतर दुसरं जर काम बघितलं तर बांधकाम रूपामध्ये, आज बांधकाम रूपामध्ये आज समोर बघू शकता शाळेचा जो प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारापासून दोन्ही बाजूला जवळपास पंच्याऐंशी फूट लांबीची अशी भिंत दोन्ही बाजूला आणि टी आकारामध्ये तीन फूट उंचीची अशी भिंत बांधण्याचा खर्च या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर हा जो समोर प्लास्टर आहे या प्लास्टरचा म्हणजे स्टेजचं प्लास्टर असेल, आतमधील दोन वर्गखोल्या आम्हाला डिजिटल करायचे आहेत, त्या दोन्ही वर्गखोल्यांचं प्लास्टर असेल, हा टोटल जो बांधकामाचा खर्च आहे. त्याचबरोबर दोन्ही वर्गामध्ये फरशा आहेत, त्या वरांड्यातील फरशी आणि ह्या स्टेजवरील फरशी, असा टोटल बांधकाम रूपाचा जर आपण जर निधी बघितला, खर्च बघितला तर तो जवळपास दोन लाख रुपयापर्यंतचा खर्च या ठिकाणी झालेला आहे आणि हे सर्व कामं लोकसहभागातून केलेली आहेत. वस्तुरूपामध्ये जर बघितलं तर वस्तुरूपामध्ये आपलं या ठिकाणी बघा डबर असेल, जे बांधकामासाठी लागणारे जे दगड आहे, त्याचबरोबर खेळाचं साहित्य आहे, स्वच्छतेचं साहित्य आहे, फरशी आहे, लाल मुरूम आहे, त्याचबरोबर एक संगणक आपल्याला मिळालेला आहे. त्याचबरोबर या दोन खोल्यामध्ये संगणकासाठी लागणारे फर्निचर, त्याचबरोबर वरतं पी यू पी जे आहे सिलिंग म्हणतो आपण, हा सर्व खर्च तो पन्नास हजार रुपयेपर्यंतचा संगणकाचा, फर्निचरचा आणि पी यू पीचा खर्च आहे. लाल मुरुमाचा खर्च अंदाजे वीस हजार रुपये आहे. फरशीसाठी पासष्ट हजार रुपये खर्च केलेले आहेत. स्वच्छतेच्या साहित्यासाठी चार ते पाच हजार रुपये लागले आहेत. खेळाचं साहित्य तब्बल पंधरा हजार रुपयाचं मिळालेलं आहे. इतर जे डबर वगैरे म्हणतो आपण त्यासाठी वीस हजार रुपये आपल्याला लागलेले आहेत. हा सर्व खर्च बघितला तर जवळपास वस्तुरूपामध्ये दोन लाख दहा हजार रुपये आपल्याला या शाळेसाठी लोकसहभाग मिळवलेला आहे.
त्यानंतर इतर पुढील कामं जर बघितलं तर आता हे समोरचं काम बघतो आपण, रंगकाम आणि बोलक्या भिंती. रंगकामासाठी संपूर्ण ह्या शाळेचा जो परिसर आहे, संपूर्ण कंपाऊंड असेल, षटकोनी इमारती आहेत, ह्या तीन खोल्या आहेत, त्याचबरोबर मुख्य इमारत असेल, ह्या संपूर्ण रंग जो खर्च आहे रंगकामाचा मजुरीसहित जवळपास एक लाख रुपये हा रंगकामासाठी लागलेला आहे. त्यानंतर जे बोलक्या भिंती म्हणतोय आपण, आता बघतोय तुम्ही संपूर्ण बोलक्या भिंतीचं काम सध्याला चालू आहे आणि हे सुद्धा रंगासहित आपल्याला एक लाखापर्यंत या ठिकाणी खर्च येणार आहे. म्हणजे जवळपास रंगकामासाठी दोन लाख रुपयाचा लोकसहभाग या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर शाळेच्या परिसरामध्ये पिण्याचं पाणी असेल, पिण्याच्या पाण्याची जी पाईपलाईन असेल, फिल्टर असेल, यासाठी सुद्धा पन्नास ते साठ हजार रुपयाचा खर्च येणार आहे. त्याचबरोबर वृक्षारोपण आहे, जवळपास तीस हजार रुपयाची जी फळझाडं आहेत, पेरू, आंबा, वेगवेगळ्या प्रकारची फळझाडं आहेत, ती फळझाडं लावण्यात येणार आहेत, शोची पण झाडं लावण्यात येणार आहेत. हा सुद्धा खर्च एक तीस हजार रुपयाचा आहे. त्यानंतर अजून जो आपला खर्च आहे, जे स-, स-, काम तो आपण कमान म्हणतो, प्रवेशद्वार आणि गेट, हा सुद्धा आपल्याला या ठिकाणी अजून खर्च करण्यात येणार आहे. तर एकंदरीत आतापर्यंतचा जर बघितला खर्च तर जवळपास आठ ते साडेआठ लाख रुपयाचा लोकसहभाग जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारेवाडी या शाळेनं केलेला आहे आणि संपूर्ण लोकसहभागातून ही कामे करून घेतलेली आहेत. या कामी, अ, दानशूर व्यक्तींची काही मी आता या ठिकाणी नावं घेत नाहीत, परंतु सर्वांनी भरभरून मदत आमच्या शाळेला केलेली आहे. पुढील व्हिडिओमधील तुम्हाला पुढील जी कामं आहेत त्याबद्दल माहिती दिली जाईल. धन्यवाद.